आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं. अभ्यासपूर्ण असं खूप सुंदर असं मार्गदर्शन होतं. निश्चितच आम्हाला सगळ्यांना त्याचा लाभ होईल. नुकतीच आम्ही विधान भवनाला भेट दिली होती आणि तेव्हा आम्ही बघितलं की आमदार साहेबांचं काम किती शेड्यूल अगदी पॅक असतं. आम्हाला पाच मिनटं फोटो काढायचा होता, पण तेवढीसुद्धा त्यांना सवड मिळत नव्हती. सारखं इकडे तिकडे जावं लागायचं आणि त्याच्यावर एवढं सगळं व्यस्त वा याच्यातून सुद्धा तुम्ही वेळ काढून आला. खरंच मला असं वाटते, आप आए हृदय कमल हमारा खिल गया, कष्ट तो आपको हुआ मगर आज सम्मान हमारा बढ़ गया. धन्यवाद दादा. अजून एक सूचना आहे की हा कार्यक्रम झाल्यानंतर विद्यार्थ्यांसाठी इथे एक हे पुस्तक मला आवडले असं लिहिलेलं सजेशन बॉक्स ठेवलेलं आहे. काही विद्यार्थ्यांना मागील वर्षी परीक्षा जी झाली त्याच्यात काही बदल किंवा काही कमी कमतरता जाणवली असेल किंवा पुस्तक वाचताना त्यांना काही त्रुटी येत असतील, काही सजेशन्स असतील, तर तुम्ही ते चिठ्ठीमध्ये लिहायचं आहे आणि हा कार्यक्रम आटोपल्यानंतर त्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. आपण त्या अनुषंगाने वेगवेगळे बदल करू शकतो. आणि इथे लावलेले जे पोस्टर्स आहे सर्व विद्यार्थ्यांनी एकदा ते वाचावे, जेणेकरून आपल्या सर्वांच्या ज्ञानात निश्चितच भर पडेल. कोणत्याही सभेची नियमावली नियमावलीनुसार अध्यक्षीय भाषण हे जे असते ते सर्वात शेवटी असते, परंतु काही कारणाने आपण त्यात थोडासा बदल केलेला आहे आणि करिता आपण अध्यक्षीय भाषण आज पहिले घेतो आहोत. आणि माननीय अध्यक्षा ॲडव्होकेट शोभाताई काळे यांना मी विनंती करते की त्यांनी मंचकावर येऊन आपले दोन शब्द आम्हाला उप दोन शब्द बोलून आम्हाला उपकृत करावे.
सर्वप्रथम दादा, स्वर्गीय दादा यांना वंदन करते. भैयासाहेब काळे, अब्दुल कलामजी यांना वंदन करते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते अरविंदजी देशमुख, या परिसरातले आमदार सुमितजी वानखडे, संदीप काळे, Sontakke sir, Virulkar sir, Kende sir, Hivse madam, सर्व प्राध्यापक, सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि माझे लाडके विद्यार्थ्यांनो, कालचा मी हितवाद वाचला आणि मला थोडा धक्काच बसला. बघितलं तर नागपूर युनिव्हर्सिटीत काल रीडिंग स्किल वर वर्कशॉप झालं होतं. वाचनाच्या रीडिंग स्किल म्हणजे वाचन, रीडिंग स्किलला मराठीत काय वाचन कौशल्य याचं वर्कशॉप झालं आणि त्या वर्कशॉपला विजयराव विजयराव याचे हे आहेत कोण, पळसीकर, हितवादचे संपादक, हे त्याला उपस्थित होते. त्यांनी एक छान गोष्ट त्याच्यात सांगितली की चायनाचे एक गृहस्थ इथे आले होते आणि इंडियातलं वाचन संस्कृती आणि वाचन पाहून ते थक्क झाले आणि त्यांनी काय केलं, इथलं इथले पुस्तकं, इथं हात हस्तलिखित वगैरे सगळं त्यांनी आपल्या देशात न्यायसाठी कॉन्वे ऑफ शिप्स म्हणजे शिपचा समूह याच्यात भरून त्यांनी शिपमध्ये न्यायला सुरुवात ने नेत होते. तर रस्त्यात एक प्रचंड वादळ आलं. त्या वादळात ती त्या सगळ्या शिप्स हलत होत्या. तर चायनीज काय म्हणत होते, आपण आता असं करूया, एक एक पुस्तक खाली टाकू म्हणजे आपला जीव वाचेल. त्यात एक भारतीय प्रवासी होता, त्यांनी काय म्हटलं, नाही मी उडी टाकतो म्हणजे हे ज्ञान हे पुस्तकं कायम राहतील. म्हणजे काय प्रचंड तेव्हा विचार, आणि त्यांनी तशी समुद्रात उडी घेतली. म्हणजे यातून भारतीय संस्कृतीच्या पुस्तकांचे व ज्ञानाच्या प्रती काय जिव्हाळा आणि संस्कृती आहे हे कळेल. Culture of books and knowledge should be should survive, म्हणजे नॉलेज आणि कल्चर हे जिवंत राहिलं पाहिजे. इवन if human dies, माणूस मेला तरीही वा पुस्तकं आणि ज्ञान हे कायम राहील. दुसरं सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यात प्राचीन आणि मोठे ज्ञानाचे भंडार हे इथे होते नालंदा विद्यापीठ. ही प्राचीन विद्यापीठ आहे आणि तिथे ज्ञानाचे भंडार आहे, प्रचंड पुस्तकं वगैरे. आणि तेव्हा विदेशी आक्रमणकर्त्यांनी ते हे ज्ञानाचं भंडार पेटवून दिलं. आणि हे असं म्हणतात की इतकी पुस्तकं होते की त्याची आग सहा महिने विझली नाही. ते इतके म्हणजे कल्पना करत नाही एवढ्या मोठ्या तो साठा तेव्हा डिस्ट्रॉय झाला. माझे भाग्य की दोन हजार सतरामध्ये मला एक वर विश्वातली जगातली सगळ्यात मोठी लायब्ररी पाहायचा योग आला. इजिप्तमध्ये अलेक्झांड्रा अलेक्झांड्रा हे गाव आहे, तिथली मोठी लायब्ररी आहे, विश्वातली सगळ्यात मोठी. त्याचं वाचन कक्ष हे इथून सुरू होऊन त्या स्टेडियमपर्यंत इतकं मोठं असं सुंदर असं बैठक व्यवस्था आणि वाचन कक्ष, बाकी पुस्तकांचा संग्रह तर सोडून द्या. तर हे पण मला पाहायचा माझं मला योग आला. माझे पती दिलीपराव काळे हे प्रचंड वाचाय भयंकर वाचायचे. त्यांचं लहानपण हे ता यवतमाळ ताल जिल्ह्यात घाटंजी तालुक्यात एक शिरोली म्हणून लहानशा गावात गेलं त्यांच्या आजोळी. तर त्या तिथे त्यांच्या घरी त्या काळात पोस्टाने पुस्तकं यायची. अमृत, किर्लोस्कर ही अशी काही मासिकं त्यांच्याकडे यायची. पेपर देखील पोस्टाने यायचा. पण ते तेव्हापासून त्यांना वाचायची आवड. प्रायमरी शिक्षण तिथे झालं, नंतर त्यांचं middle school Bhosla military school, तिथे पण त्यांना वाचायचं म्हणजे वाचायला त्यांना लायब्ररी चांगली असल्यामुळे त्यांना वा वाचायचं आवड असल्यामुळे त्यांना वाचायला प्रचंड मिळालं चांगल्या लायब्ररी. आणि नंतर मेट्रिक झाल्यानंतर त्यांच्या नशिबात आर्वीचं कॉलेज त्रेसष्टमध्ये की चौसष्टमध्ये सुरू झालं आणि तेव्हाच ते आर्वीला आले. तर आर्वीची लायब्ररी तेव्हापासनं तर दोन हजार वीसपर्यंत, म्हणजे मला तरी एवढं आठवतं, प्रत्येक वेळी माझ्या घरी लायब्ररीतनं महिन्याचे वीस पंचवीस पुस्तकं घरात यायची. त्यातले काही त्यांचे वाचून झालेले असायचे, काही परत वाचायचे. नवीन नवीन पुस्तकं त्यांना ते लायब्ररियनला सांगायचे ही नवीन पुस्तकं घेऊन या. तर असं त्यांचं वाचन. कोणाच्या घरी गेले, कोणाच्याही घरी जाऊन, का रे काय वाचायला, मुलांना विचार काय रे तुमच्या घरी वाचायला, तर मला म्हणलं आमच्या घरी नाही आहे बा काही. तर म्हणाले आण तुझं मराठीचं पुस्तक आण, हिंदीचं पुस्तक आण, इतिहासाचं पुस्तक, म्हणजे काहीही वाचायचं पण सतत वाचत राहायचं, वाचलेलं लक्षात राहायचं हे महत्त्वाचं. मला दोन प्रसंग आठवतात त्यांचे. एक, त्यांनी पुपुल जयकर वाचलं होतं, त्यात त्यांना रावबाई कुठेतरी भेटल्या, तर रावबाईंना म्हणलं या पुस्तकात तुमचा उल्लेख आहे, तुम्ही इंदिरा गांधीच्या अंगावरची पडणारी काठी वाचवली, अ ब्रेव लेडी म्हणून त्यांचं त्याच्यात उल्लेख होतं. नंतर त्यांनी काय केलं, ते म्हणे मी नाही वाचलं, तर त्यांनी एक पुस्तक घेतलं आणि त्यांना प्रेझेंट केलं. एकदा मी त्यांच्यासोबत एका वकिलाकडे गेली, नागपूरच्या हायकोर्टचे वकील. त्या वकील हायकोर्टात जजेसमध्ये आणि वकिलांमध्ये त्यांचे एक ग्रुपिझम ठरलेलं असतं, या जजसमोर हा ह्या वकिलाचं चांगलं चालतं, त्या जज, तर एका वकिलाचं त्या जजसोबत चांगलं नव्हतं. त्यांच्या दिली यांच्याजवळ सतत गाडीत त्यांच्या बॅगमध्ये दोन तीन पुस्तकं असायचेच. तर त्या दिवशी पुस्तक त्यांच्याकडे व्यंकटरमणचं, जे रा-, माजी राष्ट्रपती होते, त्यांचं एक पुस्तक होतं. तर आम्ही वकिलाकडे गेलो आणि एकदम यांच्या लक्षात आलं की याचं आणि त्या जजचं जमत नाही. तर त्यांनी सांगितलं, या व्यंकटरमणनी या पुस्तकात त्यांच्यावर काही कॉमेंट्स केलेले आहेत, तर मी तुम्हाला वाचायला देतो. ते म्हणे आण आणि दिलीप लवकर दे मला. पटकन त्यांनी त्या त्यांना ते दोन चार पानं वाचून वाचायला दिले आणि मला म्हणे तू याचं झेरॉक्स काढून आण. तर असं त्यांचं रेफरन्सेस पटकन संदर्भ रेफरन्सेस ते द्यायचे. त्याच्यामुळे असे प्रचंड वाचक, मला मी तर खूप वाचले वाचलं नाही, पण त्यांच्यासोबत राहून राहून थोडे काय पुस्तकं मी वाचायला सुरुवात केली. आमच्या घरात वाचन कल्चर अजिबात नव्हतं, पण काळे कुटुंबात वाचन कल्चर खूप जास्ती. तर ह्या अशा या प्रेरणे यांच्या या वाचनाच्या वेड्यापायी मलाही वाटलं की आपल्या परिसरातल्या मुलांनी पण वाचावं, म्हणून मी नेहमी शाळेच्या लायब्ररीत पुस्तकं आणायला लावते. मी यावर्षी असं ठरवलं आहे की तुम्ही सजेस्ट करा, आम्ही तर एक दोन लेखक ठरले ठरवलेले आहेत, पण तरी तुम्ही सजेस्ट करावं की तुम्हाला या पुस्तकावर परीक्षा द्यायला आवडेल, तर तसं तुम्ही तुमच्या सजेशन बॉक्समध्ये टाका, म्हणजे आम्हालाही बरं वाटेल की तुमच्या आवडीच्या पुस्तकावर जर आम्ही परीक्षा दिली तर तुम्हाला पण जास्ती आनंद होईल. तर मी जास्ती वेळ घेणार नाही, कारण आपल्याला प्रमुख वक्त्याला वेळ द्यायचा आहे. मी एकच सांगते की तुम्ही वाचाल तर वाचाल, म्हणून वाचते व्हा. Thank you. तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा.